माता की जय, वंदे मातरम.
शिवछत्रपती शिवाजी महाराज की.
वंदे मातरम. आंबेडकरांचा.
नमस्कार, मी किशोर शितोळे, शहर जिल्हा अध्यक्ष, छत्रपती संभाजीनगर. आज आपण पाहताय की आज आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये आमच्या 57 नगरसेवकांची सकाळी बैठक केली. त्यामध्ये गटनेता निवडीचा विषय होता आणि त्यामध्ये एकमताने सगळ्या नगरसेवकांनी माननीय प्राध्यापक गोविंद केंद्रे सर यांच्याकडे गटनेताची जबाबदारी दिली आणि आत्ता आम्ही विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये येऊन गटस्थापना केलेली आहे आणि उद्या महापौर पदाची निवडणूक आहे, त्यासाठी पण आम्ही चांगलं नाव देणार आहोत. आणि भारतीय जनता पार्टी ही जनमताने दिलेला जो कौल आम्हाला आहे तो विनम्रपणाने घेऊन विकसित छत्रपती संभाजीनगर निर्माण करण्याचं व्रत आम्ही घेऊन पुढे वाटचाल करणार आहोत. अतिशय चांगलं शहर निर्माण करणं ही आम्हा सगळ्यांची जबाबदारी, दायित्व आम्ही पूर्ण करणार आहोत आणि एक दिलाने आम्ही सगळेजण काम करत राहू. धन्यवाद.